अनेक समाजातील महिलांना असेल किंवा लोकांना देवदर्शन घडवत असता. तसंच आता 332 भाविकांना तुम्ही प्रयागराजला घेऊन गेले होते. कसा होता अनुभव? कसं तुम्ही एवढं सगळं नियोजन केलं होतं एवढ्या भाविकांचं?
खरं तर हा अत्यंत दुर्मिळ असा योग होता. 12 कुंभ होतात, एक कुंभ व्हायला 12 वर्ष लागतात. असे 12 कुंभ मिळून 144 वर्षांनी हा योग आलेला आहे. आणि तसं पाहिलं तर ही यात्रा अत्यंत कठीण असते. जे आपण आजपर्यंत पाहिलं तर साधारण 60 कोटी लोक जाऊन आली त्या ठिकाणी. म्हणून एवढी मोठी रिस्क घेणं अत्यंत अडचणीचं असतं. व्यवस्थेचा विषय नाही तर आस्थेचा विषय हा. त्याच्यामुळे ज्याची आस्था आहे तीच लोक या ठिकाणी जाऊ शकतात. आणि त्याच लोकांना आम्ही इथं सांगतानाच तयारी केली होती की आपली कुठलीही व्यवस्था नसणार आहे तिथे, तर आस्था म्हणून आपण चाललो आहे. जेवण मिळालं नाही, गाडी चांगली नाही, चालायला लागलं, पाऊस आला, येताना काय ॲक्सिडेंट झाला, गर्दीमध्ये काय झालं, तर म्हटले सगळ्यांनी ज्याची त्याची तयारी करा आणि तरच निघा. ही सगळी तयारी झाल्यानंतर लोकांच्या मध्ये मग ठासून आस्था भरली होती, म्हणून आम्ही त्या ठिकाणी गेलो आणि सर्वांना चांगल्या प्रकारे त्या गंगास्नान मिळालं. गर्दीमुळे त्रास हा 100% झाला सगळ्यांनाच. काही लोक वयस्कर होते, काही तरुण होते, पण सगळ्यांना एवढ्या गर्दीमुळं नियोजनाचा काही ठिकाणी अभाव असल्यामुळं, म्हणजे नियोजन चांगलं होतं पण गर्दी एवढी प्रचंड होती का नियोजनापेक्षा जास्त 40 कोटी लोक येणारे असताना त्या ठिकाणी 60 कोटी लोक आली. त्यामुळे ते ऐन वेळेला काय आपण क्षेत्रफळ वाढवू शकत नाही किंवा काय करू शकत नाही. त्या ठिकाणी ज्या गर्दीच्या ठिकाणी काहीच करता नाही आलं, म्हणून थोडीशी अव्यवस्था झाली. पण लोक समाधानी होते की आम्हाला त्या ठिकाणी जाता आलं. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे त्या ठिकाणी जाता आलं आणि सगळ्यांचं स्नान झालं, त्यामुळे सगळे लोक खुश होते.
मग आता तिकडनं आल्यानंतर तुम्ही ते गंगाजल आणले, त्याचं कशा पद्धतीने पूजा अर्चा करून अरे व्यवस्था?
खरं तर हा दुर्मिळ योग 144 वर्षांना आल्यानंतर हा कार्यक्रम कसा करायचा यासाठी आमचे रवींद्र त्रिवेदी काका असतील किंवा बाकीचे लोक असतील यांच्याशी चर्चा केल्यानंतर त्यांनी सांगितलं आपण प्रत्येक घरापर्यंत पोहोचू शकत नाही, पोहोचलं तरी हे शक्य नाही. मग आपण आमचे पांडवकालीन <clears throat> बारावे मंचरमध्ये, नंतर आपला हुतात्मा बाबूगुलू जलाशय, त्याला आपण डिंबे धरण म्हणतो, तर आम्ही आणलेलं जे गंगाजल आहे ते गंगाजल आम्ही त्या ठिकाणी विसर्जित करणार आहोत. म्हणजे त्या ठिकाणी सोडणार आहोत ते अंश त्याचे सगळे आणि मग त्याचा लाभ सगळ्यांनाच होईल. जे ज्या भूमीमध्ये जाईल, ज्या ज्या आंघोळ करतील स्नानामध्ये त्यांना होईल. म्हणजे सर्व प्रकारचे लाभ या ठिकाणी सर्व समाजाला मिळतील या प्रकारचं आम्ही नियोजन केलं आहे. आणि उद्या सकाळी 8:30 वाजता आपण पहिला कार्यक्रम पांडवकालीन बारव मंचरची आहे त्या ठिकाणी आहे. आणि त्याच्यानंतर साधारण 11:30 नंतर 12, 12:15च्या दरम्यान आपण हुतात्मा बाबू गेनू जलाशय जे आहे त्या ठिकाणी हा कार्यक्रम, विधिवत कार्यक्रम आपण पूर्ण पाडत आहोत.
अच्छा, म्हणजे ज्या लोकांना, ज्या भाविकांना प्रयागराजला जाता आलं नाही त्यांना, त्यांच्यासाठी तुम्ही हे सगळं नियोजन केलंय?
हो हो.
अच्छा.